हॅलो एव्हरीवन, आज आपण wermore solution private limited कंपनीच्या ब्युटी आणि स्किन किट या जॉईनिंग किटबद्दल थोडक्यात माहिती करून घेणार आहोत. wermore solution कंपनीने अनेक जॉईनिंग किट आपल्यासाठी उपलब्ध करून दिलेले आहेत, परंतु त्यातील सर्वात म्हणजे मॅक्झिमम महिलांना हे किट आवडतं, कारण प्रत्येक महिलेला आपली स्किन चांगली असावी असं वाटतं. त्यासाठीच आपल्या कंपनीने हे ब्युटी किट आपल्यासाठी आणलेलं आहे. या किटमध्ये सात ॲलोवेराच्या बॉटल, त्याचप्रमाणे एक बेरी प्लस आणि एक एल ऑल इन वन असं एक फूड सप्लिमेंट आहे. आता हे किट जर एम आर पी बघितलं तर ह्याची बत्तीसशे पंच्याहत्तर आहे, परंतु तुम्ही यावर जॉईनिंग करताय तर तुम्हाला ते एकतीसशे पन्नासमध्येच मिळणार आहे. आता यामध्ये जे जॉईनिंग किटमध्ये जे आहेत फूड सप्लिमेंट, त्यातलं बेरी प्लस, तर या बेरी प्लसमध्ये असं काय आहे की जे आपल्या स्किनवर काम करतं? तर या बेरी प्लसमध्ये जवळजवळ पाच ते सहा प्रकारच्या बेरीज आहेत. त्यामध्ये goji berry, cranberry, noni, mulberry, barley, त्याचप्रमाणे दारुहरिद्रा आणि चेरी, कोरफड, ग्रीन टी अशा प्रकारचे इन्ग्रेडियंट वापरलेले आहेत, जे आपण दररोजच्या खाण्यामध्ये घेऊ शकत नाही, परंतु या फूड सप्लिमेंटद्वारे आपण घेऊ शकतो. आता यामधील जे गोजीबेरी हे जे इन्ग्रेडियंट आहेत किंवा बेरी आहे, हे काय करतं तर त्वचेच्या नवीन पेशीच्या वाढीसाठी प्रोत्साहन देतं. त्याचप्रमाणे त्वचा मऊ होते आणि चमकदार बनवते, स्किनला छान ग्लो येतो, भूकवाढीसाठी देखील याचा फायदा होतो. क्रॅनबेरीमुळे पूर्ण किडनीचे किडनी निरोगी ठेवण्याचं काम करतं, तोंडाचे आरोग्य सुधारतं. त्याचप्रमाणे नोनी आणि बार्ली हे जे आहेत त्या आपल्या कॅन्सरपासून कॅन्सरच्या पेशी वाढवून न देण्याचं काम करतं. त्याचप्रमाणे स्किनवर देखील छान प्रकारे काम करतं. आता दुसरे जे आहे ऑल इन वन, हे ऑल इन वनमध्ये ज्या इन्ग्रेडियंट्स वापरले आहेत त्यामध्ये ज्येष्ठमध आहे, ग्लुकोसामाइन आहे, हाडजोड आहे, देवदार आहे, योगीराज गुगुळ आहे, लाजाळू आहे. तर लाजाळूचं आपल्याला कार्य माहिती आहे की लाजाळू ही वनस्पती जर आपण हात लावली तर ती आकुंचन पावते. त्याचप्रमाणे हा जर आपण त्याच्यापासून लांब गेलो तर ती प्रसरण पावते. म्हणजे लवचिकपणा जो म्हणतो आपण ते ह्या वस लाजाळूमध्ये असतो. तर नक्कीच आपली स्किनची जी इलॅस्टिसिटी असते ती वाढवण्यासाठी हे ऑल इन वन मदत करतं. त्याचप्रमाणे जे आपलं ॲलोवेरा जेल आहे हे आपल्या स्किनवर खूप छान प्रकारे कार्य करतं, कारण यामध्ये कोणत्याही प्रकारचा रंग किंवा कोणत्याही प्रकारचा त्याला वास येत नाही आणि कोणतेही जास्त प्रिझर्वेटिव्ह नसल्यामुळे आपल्या स्किनची इलॅस्टिसिटी वाढवण्याचं काम करतं. हे आपण रात्री झोपताना आपण चेहऱ्याला लावून झोपलं आणि सकाळी चेहरा धुतला तर आपलं स्किन खूप छान ग्लो येतो. त्याचप्रमाणे स्किनची इलॅस्टिसिटी वाढवते आणि दोन वर्ष आपलं जे वय आहे शंभर टक्के ते कमी दिसतं आणि नक्कीच या ब्युटी आणि स्किन किटचा आपल्याला फायदा होणार आहे. तर सगळ्यांनी जर जॉईनिंग करायचं असेल तर ह्या किटवर तुम्ही करू शकता. तुम्हाला जर काही अधिक माहिती पाहिजे असेल तर मला नक्की कॉन्टॅक्ट करा. Thank you.